आपण सध्या कुठं राहतोय?
आम्ही सध्या गिरणारे गाव इथे राहतो, नाशिकमध्ये.
मग म्हणजे तिथं काय तुम्ही स्वतःच्या रूममध्ये राहता की?
नाही, आमचं अयोध्या वसतिगृह आहे गिरणारे गावात.
हां, तिथे आपण राहतो.
हो.
अच्छा, मग आता तुम्ही सध्या प्रॅक्टिस कुठं करताय?
आम्ही गंगापूर डॅम येथे रोईंग गेम या गेमची प्रॅक्टिस करतो आम्ही. आमच्या कोच ऑलिम्पियन दत्तू भोकनर सर यांच्या मी मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस करतो.
मार्गदर्शनाखाली. अच्छा, किती वेळ प्रॅक्टिस करता तुम्ही?
आमची तशी रेग्युलर 2 टाईम प्रॅक्टिस होते आणि जसं की मॅचेस जवळ आल्या म्हणजे 1 महिना 2 महिने तर आमची प्रॅक्टिस 3 टाईम चालू होते.
आता तुम्ही जे कुठल्या मॅचेससाठी तुमचं सिलेक्शन झालं आहे का?
हो, आमचं नॅशनलसाठी भोपाळ येथे सिलेक्शन झालेलं आहे.
अच्छा, तर आपण जे प्रॅक्टिस करतोय जसं सांगितल्याप्रमाणे गंगापूर डॅमला अयोध्या रोईंग क्लबला, तर आपण ह्या याच्यासाठी किती वेळ आपण प्रॅक्टिस करताय?
हां, आमची आता आत्ता प्रॅक्टिस 3 टाईम चालू आहे. सकाळी 5 ते आमची म्हणजे सकाळी 3 तास प्रॅक्टिस असते, दुपारी 2 तास असते आणि संध्याकाळी 3 तास असते.
मग एकंदरीत करून मिळून 3 टाईम तुमची प्रॅक्टिस सुरू असते.
हो हो.
मग ही तयारी नॅशनलसाठी आहे की रेग्युलर हेच टायमिंग आहे तुमचा?
म्हणजे रेग्युलर टायमिंग 2 टाईमचा असतो आणि थोडं मॅचेस जवळ आले की आमचे 3 टाईम प्रॅक्टिस चालू होते. मग हा टाईम 3 टाईमचा म्हणजे सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी असं.
मग ही तयारी करून कोण घेतं तुमची?
आमचे ही तयारी सर्व आमचे गुरु म्हणजे ऑलिम्पियन दत्तू भोकनर सर ही तयारी करून घेत्या. आमच्या छोट्या मोठ्या चुक्या सर्व काय असेल नसेल सगळं सगळं सॉल्व करतात ते.
धन्यवाद उदय, आपण चांगल्या प्रकारे माहिती दिली त्याबद्दल आणि पुढल्या वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.